हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. गुळ व खडीसाखरेचा वापर करून बनवूया कैरीचे पन्हे. त्यासाठी मी ह्या चार कैऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण तास आधी भिजून ठेवल्या होत्या. त्यानंतर आपण त्याचा आता हा पुढचा भाग काढून घेऊया. चिकाचा जो भाग असतो तो काढून घ्यायचा. अशा पद्धतीने आता मी या कैऱ्या या कुकरमध्ये लावून घेत आहे. या मी अशा डायरेक्ट कुकरला लावत आहे. आता याच्या चार शिट्ट्या करून घेऊया. हा डबा बाहेर काढून ठेवलेला आहे गार होण्यासाठी. आणि आता आपण त्याची जी साल आहे ती सुद्धा अशी काढून घेणार आहोत, म्हणजे गर बाजूला निघून जाईल. साली न काढताच हे कैरीचं पन्ह बनवत आहोत. अशा पद्धतीने आपण प्रथम हा सगळा गर असा काढून घेत आहोत. त्यांचा गर बाजूला केलाय, तर आता या कोळीचा पण आपण गर असा बाजूला करणार आहोत. पूर्ण गर काढून घ्यायचा व्यवस्थित असा चमच्याच्या साहाय्याने. कैरी तशी थंड असते आणि पचनासाठी पण खूप उपयोगी असते, म्हणूनच उन्हाळ्यामध्ये आपण नेहमी कैरीचं पन्ह पितो. एक वाटी गूळ यामध्ये टाकून घेत आहे. एक वाटी आपला गर निघालाय तर एक वाटी खडी साखर आणि एक वाटी गूळ अशा पद्धतीचा वापर करून मी आज हे पन्ह बनवणार आहे. खडी साखर सुद्धा थंड असते आणि कैरी पण थंड असते. अशा पद्धतीने आपण हे सगळं साहित्य असं छान फेटून घेऊया. कलर तर बघा किती सुंदर आलाय ना. अशा पद्धतीने आपण हे एकत्र करून घेऊया व्यवस्थित. आपण प्रथम हे गाळणीच्या साहाय्याने असं गाळून घेऊया, म्हणजे आपला एक सारखा असा एक सारखा असं हे पण तयार होईल. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण हे गाळून घेत आहोत. हा गाळलेला गर आपण आठ दहा दिवस सुद्धा फ्रीजमध्ये छान प्रकारे वापर करू शकतो. अशा प्रकारे आपण आता हे पूर्ण गाळून घ्यायचं. तर न वापरताच आपण गाळणीच्या मदतीने एक संघ असा मस्तपैकी कैरीचं पन्ह बनवलंय. हे बघा, खूप सुंदर आहे, एक सारखं आहे असं. ते मी टाकून घेत आहे ही वेलची पावडर.
आणि नंतर आपण थोडासा बर्फाचा किंवा माठातल्या पाण्याचा वापर करून हे पिऊ शकतो. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे कैरीचं पन्ह पिण्यासाठी तयार. चमचे या ग्लासमध्ये टाकूया. अशा प्रकारे दोन चमचे या ग्लासमध्ये टाकून घ्यायचं. जर आपल्याला हवं असेल तर आपण त्यामध्ये बर्फाचा वापर करायचा किंवा माठातलं पाणी पण टाकू शकतो. आणि चमच्याने हलवून घेऊया. गुळ व खडीसाखरेचा वापर करून बनवा कैरीचे पन्हे. अशा प्रकारचे पन्हे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.